आमच्या यांना पत्रकार बांधव म्हणत असाल, पण माझं ते एक कुटुंब आहे आणि स्टेजवर बसलेले त्यांनी महेंद्र हा नाव जो आहे तुम्हाला जो दिसतोय मार्केटमध्ये, मी आत्ता म्हणेन मार्केटमध्ये ज्या नावाची सध्या चर्चा होते त्याचे सगळ्या ज्या नावाची जी चर्चा आहे त्याच्यात सगळे तुम्ही जे आहात, तुम्ही सगळे आत्ता जे ह्या हॉलमध्ये उपस्थित आहात सगळे त्याचे एक भाग आहात. त्याच्यामुळे आज हा एवढा मोठा प्रोग्राम मी शक्य करू शकलो. आणि काय प्रोग्राम म्हटल्यानंतर जोपर्यंत आभार मानलं जात नाही तोपर्यंत कार्यक्रम सक्सेसफुल झाला असं म्हटलं जात नाही. हा माझा तरी एक वैयक्तिक मत आहे. आणि त्याच्यात आज तुम्हाला मात्र आवर्जून सांगेन, मागच्या सहा वर्षापासून एकच स्वप्न, स्वतःचं स्वप्न होतं चार्टर्ड अकाउंटंट बनणं. फॅमिली कंडिशन एवढी हलाखीची की नववी दहावीत असताना आमच्या घरात जर कोण पाहुणे आले तर आई दुसऱ्याच्या घरातनं मागच्या दरवाजाने साखर आणताना मी बघितलेली. सो ह्या कंडिशन पासून ते आज विचार करा, एवढे मोठे व्यक्ती तुमच्या मागे हक्काने उभे आहेत. हे फक्त महेंद्र एकटा नाहीये, हा जो माझा पूर्ण परिवार आहे ना, त्याच्यामुळे महेंद्र ह्या नावाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नाही तर पूर्ण सगळीकडे जी चर्चा होते ती फक्त तुमच्यामुळे होते. आज आठ रिझल्ट मागच्या वर्षभरातले त्यांचाच सत्कार केलाय, अजून बरेच जण आहेत. आणि माझा सगळ्यांना एक तुम्हाला आज मी तुम्हाला या स्टेजवरून सांगतोय, अपकमिंग नेक्स्ट पाच वर्षामध्ये कमीत कमी शंभर प्लस रिझल्ट हे फक्त आणि फक्त आपल्या महेंद्र अकॅडमीच्या माध्यमातून होतील. आणि अपकमिंग इयर्समध्ये सिंधुदुर्ग जिल्हा हा अधिकाऱ्यांचा जिल्हा होणारच, हा माझा शब्द आहे. कारण सांगतो, thank you. कारण सांगतो, सनराज सरांनी स्टार्टिंगला सांगितलं, एका प्रोग्राममध्ये आम्ही एकत्र होतो, तर सरांनी सांग एक म्हणतात बघा, एक थोडंसं चिमटा काढायचं सांगितलं, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अधिकारी होणार कधी? तर मी त्यांना सांगितलेलं याच्या पुढे प्रत्येक वर्षाला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अधिकारी घडतील आणि त्याचं सगळ्यात पहिला पाऊल हे महेंद्र अकॅडमीच्या माध्यमातूनच असेल. कारण जर तुमचे कष्ट प्रामाणिक असतील तर यशालाही कष्टासमोर झुकावं लागतं. आणि याचं जिवंत उदाहरण ही सगळी मंडळी आहेत जी सक्सेसफुल झालेत आणि जेवढे राहिलेत किंवा थोड्या मार्काने राहिलेत किंवा आत्ता सुरुवात केली त्यांना माझं सांगणं आहे, एक वर्ष ना जर तुम्ही प्रामाणिकपणे मेहनत केलात तर प्रत्येकाच्या खांद्यावरती सरकारी महाराष्ट्र शासनाचा टॅग लागलेला दिसेल, हा माझा शब्द आहे. आणि ह्याच्या पुढे जो विद्यार्थी येईल ज्याला कोणत्याही गोष्टीमुळे कमतरता भासते, आपण करू शकत नाही असं वाटतंय, त्याने माझ्याकडे या, माझा शब्द आहे, त्याला अधिकारी बनण्यापर्यंत मी सोडणार नाही, हा माझा शब्द आहे. ओके, जास्त वेळ घेत नाही.
कार्यक्रम खूप लांबलाय आणि आज खरं तर मॅडमना आणि सरांना मी, साहेबांना मी thank you म्हणतोय, कारण काय त्यांचा खूप संडे म्हणजे आजचा बिझी शेड्यूल, तरी पण आपल्या मुलांसाठी आपण पोचलं पाहिजे आणि त्यांचा सत्कारावर आशीर्वाद रूपी थाप दिली पाहिजे, याच्यासाठी साहेब आणि मॅडम उपस्थित आहेत. त्याच्यात जोड म्हणजे अप्पर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले साहेब अशा कोणत्याही प्रोग्रामला ते स्पेशली जात नाही, तुमच्या आणि साहेबांच्या इच्छेखातर तुमच्यापर्यंत पोहोचले, तुम्हाला भरपूर असा वेळ दिलाय, सु-, एकदम सुरेख असं मार्गदर्शन केलं. लक्षात ठेवा, फक्त जे बोलले ते इथपर्यंतच नको, कारण की आपल्याकडे एक हे बघा, एखादा मोटिवेशनल लेक्चरर आला, दोन तास बोलला, आपण डायरेक्ट एवढे हवेत असतो की आपल्याला अधिकारी बनल्याचं फिलिंग येतं. तिथेच थांबू नका. त्याचं जेव्हा रूपांतर अधिकारीमध्ये होईल, जेव्हा तुम्ही एक शासकीय टॅग, महाराष्ट्र शासनाचा टॅग तुमच्या अंगावरती लागेल, त्यावेळेला तुम्हाला ज्याने लेक्चर्स दिला होता, ज्याने तुम्ही प्रेरित झाला होता, त्याचे आभार मात्र नक्की माना. ओके, मी सगळ्यांच्या परवानगीने आजचा कार्यक्रम जेवढा जमला, जेवढ्या ताकदीने करण्याचा प्रयत्न केला त्यांचा, त्याच्यामध्ये आपल्या युवराज लखमराजे भोसले साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले साहेब, युवराज्ञी श्रद्धा मॅडम, त्याच्यानंतर संकपाळ सर, अ, त्याच्यानंतर आपले रुपेश पाटील सर आणि सर्व पत्रकार बांधव म्हणणार नाही, कारण काय हे पत्रकार नाहीत, आपली महेंद्र अकॅडमी फॅमिली आहे. कारण काय जे प्रोग्राम सक्सेसफुल झालाय त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा त्यांचा देखील आहे. लक्षात ठेवा, तुम्ही जो प्रोग्राम घेताय तो पूर्ण जिल्हा लेवलला किंवा राज्य पातळीवरती जे न्यूज स्प्रेडअप होत आहे त्याचं काम हे आमचे बांधव करतात. आणि कधी महेंद्र अकॅडमीला त्यांनी आपला परिवार समजला नाही असं कधीच हे झालं नाही. प्रोग्रामचा फक्त नॉर्मल कॉल जरी केला तरी हे लोक तुमच्यासाठी उपस्थित असतात, त्यांचे मनपूर्वक आभार. सर्व जे शासकीय हुद्द्यावरती आता लागलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना माझी फक्त एवढीच विनंती असेल, जोपर्यंत तुम्ही शासकीय सेवेत असणार आहात, प्रामाणिकपणे स्वतःला कोणताही डाग न लावता स्वतःच्या आई वडिलांचं नाव कधी खाली पडू देणार नाही आणि समाजामध्ये आपलं एक चांगलं नाव राहील याच्यासाठी प्रयत्न करा. आणि जे आत्ता तयारी करतायत त्यांना माझं मुलाचं सांगणं असेल की त्याच्या पुढे सगळेजण अपकमिंग इयर्समध्ये अधिकारी म्हणून नावरूपात यायला हवे, त्याच्यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद. सर्वांच्या परवानगीने मी आजचा कार्यक्रम इथेच थांबला संपला सर. जय हिंद.